धनगर समाज मेंढपाळ मेळाव्याचे आयोजन पिंपळगाव, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ येथे सोमवार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले होते. मेळाव्याचे आयोजन पवन थोटे मित्र परिवारातर्फे करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना पवन थोट यांनी मेंढपाळांना कायमस्वरूपी चराई क्षेत्र मिळाले पाहिजे, मेंढीला व मेंढपाळांना एक रुपयात विमा मिळाला पाहिजे, धनगर वाड्यावर सोलर लाईट उपलब्ध करून दिले पाहिजेत, मेंढपाळांना राहण्यासाठी टेंट मिळाले पाहिजे आदी मागण्या केल्या. या मेळाव्याला मार्गदर्शक म्हणून धनगर समाजाचे नेते, विधान परिषद सदस्य आमदार गोपीचंदजी पडळकर उपस्थित होते. राळेगाव मतदारसंघाचे आमदार अशोकजी उईके, माजी आमदार रामराव वडकुते, श्रीधर मोहोड यांनी मार्गदर्शन केले. यावेळेस आमदार गोपीचंद पडळकर यांनी लोकसभेची आचारसंहिता संपल्यानंतर मुख्यमंत्री यांच्यासोबत मीटिंग लावून मेंढपाळांच्या समस्या लवकरच निकाली काढण्याचे आश्वासन दिले. यावेळेस हरिहर लिंगणवार, यादवराव घुरडे, सतीश मानलवार, नितीन परडके, सुमित खांदवे, भीमराव कोकरे, निखिल शेडके, विजय धानोरकर, अरुण गोंडे, रामदास महात्मे, निलेश चामाटे, नितीन गोरले, प्रमोद मेटांगे, पराग धवणे, राजू मोरे, अभय थोटे, संतोष राठी, डॉक्टर शुदलवार, बंडू महानर, राजेंद्र होटे, अक्षय कावडे, संदीप गोरडे, किरण गोरडे, कमल बनसोड, श्याम खंदार, जीवन उगडे, पंकज घुरडे, दीपक पुनसे, गजू सोरामले, विशाल दाभेकर, राजू सोरामले, संदेश सोरामले, राजू धवणे, राजू चव्हाण, शोभा पुनसे, संगीता गायनर, प्रांजली थोटे, वृषाली थोटे, निलिमा मोरे, शालिनी चव्हाण आदी समाजबांधव भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन उमेश अवघड यांनी केले तर आभार प्रदर्शन भीमराव कोकरे यांनी केले.